अमेरिकेचं स्वप्न हजारो तरुणांसाठी दुःस्वप्न बनत आहे का? चांगल्या आयुष्याच्या शोधात असलेल्यांना गुन्हेगारांप्रमाणे आणि राजकीय प्याद्यांप्रमाणे वागणूक मिळत आहे का? भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने या वर्षाच्या जानेवारीपासून दोन हजार सातशे नव्वदहून अधिक भारतीय नागरिकांना अमेरिकेतून परत पाठवण्याची पुष्टी केली आहे, कारण तेथे ते बेकायदेशीरपणे राहत होते. एम ई एने या व्यक्तींची राष्ट्रीयता आणि ओळखपत्रे तपासल्यानंतर त्यांना परत स्वीकारले आहे. हा मोठ्या प्रमाणातील देशप्रत्यार्पण अमेरिकेच्या कठोर इमिग्रेशन कार्यवाही दरम्यान होत आहे, ज्याचा उद्देश अमेरिकन नोकऱ्यांचे संरक्षण करणे आणि सीमांचे नियमन करणे आहे. ही बातमी एका विनाशकारी मानवी शोकांतिकेला अधोरेखित करते, जिथे नवीन जीवनाची आशा कर्ज आणि सार्वजनिक अपमानाचा मोठा बोजा बनते. गेल्या दहा महिन्यात म्हणजे दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर एकोणतीसपर्यंत दोन हजार सातशे नव्वद भारतीय नागरिकांचे देशप्रत्यार्पण केवळ एक आकडेवारी नाहीये, तर ते एका मोठ्या संघटित बेकायदेशीर स्थलांतर नेटवर्क आणि अमेरिकेच्या कठोर इमिग्रेशन धोरणाचा थेट परिणाम आहे. अमेरिकेच्या इमिग्रेशन आणि कस्टम्स एन्फोर्समेंटद्वारे आयोजित देशप्रत्यार्पणाची प्रक्रिया भारतात राजकीय वादाचा मोठा मुद्दा ठरली आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये शंभरहून अधिक भारतीय निर्वासितांना घेऊन आलेले अमेरिकेचे लष्करी विमान पंजाबमधील अमृतसर येथे उतरले. चाळीस तासाच्या या प्रवासादरम्यान काही पुरुष निर्वासितांना साखळ्यांनी बांधले गेले होते, अशा हृदयद्रावक बातम्या समोर आल्या. या अमानवी वागणुकीमुळे भारताच्या राजकीय विरोधकांकडून त्वरित आणि तीव्र टीका झाली. इतर देशांप्रमाणे सरकारने या अमानवी वागणुकीवर मौन का साधले, असा सवाल काँग्रेस नेत्यांनी केले. शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटीने शीख निर्वासितांच्या पगड्या काढण्याबद्दलही टीका केली. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस JaiShankar यांनी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संसदेत या मुद्द्यावर भाष्य केले. देशप्रत्यार्पण ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि अमेरिकेच्या कार्यप्रणालीत निर्बंधांचा वापर करण्याची परवानगी असल्याची पुष्टी करतानाच त्यांनी हेही निश्चित केले की एम ई एने अमेरिकेच्या अधिकाऱ्यांसमोर विशेषतः महिला आणि मुलांसाठी मानवी वागणूक मिळावी यासाठी आपली तीव्र चिंता नोंदवली आहे. परत येणाऱ्या व्यक्ती प्रामुख्याने पंजाब, गुजरात आणि हरियाणासारख्या राज्यांतून आहेत. यापैकी अनेकांनी सर्वस्व पणाला लावून बेईमान ट्रॅव्हल एजंट्सना धोकादायक डंकी मार्गाचा वापर करण्यासाठी पन्नास लाख रुपयांपर्यंतची मोठी रक्कम दिली आहे. हा मार्ग, जो अनेकदा दक्षिण अमेरिकेतील ब्राझीलसारख्या देशांचे विमानाने सुरू होतो आणि त्यानंतर डेरियन गॅपसारख्या धोकादायक भूभागातून उत्तरेकडे लांब आणि धोकादायक प्रवास करतो. यामुळे दुर्दैवाने अनेकांचा मृत्यू झाला आहे, ज्या दोन हजार बावीसमध्ये अमेरिका कॅनडा व सीमेवर गुजरातचा एका कुटुंबाचा दुःखद मृत्यू तो देखील समाविष्ट आहे.
यावर भारत सरकारने समस्येच्या मूळ कारणांवरील लक्ष केंद्रित केले. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अंमलबजावणी मंत्रालयाने मानवी तस्करीला आळा घालण्याच्या थेट प्रयत्नात अमेरिकेत बेकायदेशीर प्रवेश करणाऱ्या चार हजार तीनशेपेक्षाही अधिक भारतीयांविरुद्ध मोठा तपास सुरू केला. याशिवाय मे दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने बेकायदेशीर स्थलांतरास सुविधा देणाऱ्या भारतीय ट्रॅव्हल एजंटांच्या कार्यकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर व्हिसा निर्बंध लादले, ज्यामुळे दलालांना जबाबदार धरले गेले.